काय ग झालं आई, तू रागावलीस का? काय ग झालं आई, तू रागावलीस का? दोन दिवस झाले तरी जेवली नाहीस का? खरं सांग आई, तू खूप रडली असशील. खरं सांग आई, तू खूप रडली असशील. बातमी माझी ऐकून तू खालीच पडली असशील. बरं ऐक आता आई, मी खरं खरं सांगतो. बरं ऐक आता आई, मी खरं खरं सांगतो. सर्व काही सांगून परत देवाघरी जातो. मित्राच्या बड्डेसाठी आम्ही गेलो होतो. मित्राच्या बड्डेसाठी आम्ही गेलो होतो. खरं सांगतो आई, मी खूप स्लो होतो. मागून आली गाडी आणि उडून मला गेली. मागून आली गाडी आणि उडून मला गेली. टायर खाली स्वप्न माझी तुडून सारी गेली. आई खूप दुखलं मला, वेदना खूप झाल्या. आई खूप दुखलं मला, वेदना खूप झाल्या. डोकं फुटलं, रक्ताच्या पिचकाऱ्या आल्या. खूप त्रास झाला आई, तडफड करत होतो. खूप त्रास झाला आई, तडफड करत होतो. स्वप्न अर्धी ठेवून आई मी मरत होतो. डोळ्यात माझ्या अश्रू आले, आठवण तुझी आली. डोळ्यात माझ्या अश्रू आले, आठवण तुझी आली. सांग ना आई, यात माझी चूक काय झाली? लोकं आली जमा झाली, व्हिडिओ आधी केली. लोकं आली जमा झाली, व्हिडिओ आधी केली. ॲम्ब्युलन्सला वेळ लागला, आत्मा माझी गेली. पार्टी त्यांची झाली पण झाला माझा घात. पार्टी त्यांची झाली पण झाला माझा घात. बायको झाली विधवा, माझी पोरं अनाथ. पोटावरून नेलं त्याने गाडीचं चाक. पोटावरून नेलं त्याने गाडीचं चाक. देऊ नाही शकलो तुला शेवटची हाक. खरंच आता गरीबाला किंमत नाही का? खरंच आता गरीबाला किंमत नाही का? कायद्यामध्ये पूर्वीसारखी हिंमत नाही का? कोणालाच नाही आता कायद्याचं भय. कोणालाच नाही आता कायद्याचं भय. आरोपीला राहिली नाही जात आणि वय. कोवळ्या वयात दारू पिऊन गाडी मस्त धावती. कोवळ्या वयात दारू पिऊन गाडी मस्त धावती. गरिबांची फाडली जाते पीयूसीची पावती. श्रीमंताची माझ्या हॉटेल बंद तरी पितो. श्रीमंताची माझ्या हॉटेल बंद तरी पितो. गरिबाचा जीव घेऊन निबंध लिहितो. जीव माझा गेला आता तुम्ही तरी सुधरा. जीव माझा गेला आता तुम्ही तरी सुधरा. अन्यायाला लढण्यासाठी तोंड तरी उघडा. चला आता निरोप द्या, आम्हाला जायचे देवा घरी. चला आता निरोप द्या, मला जायचे देवा घरी. मी गेलो मरून, आता तुमची जबाबदारी. आई माझी साधी भोळी, निरोप तिला सांगा. आई माझी साधी भोळी, निरोप तिला सांगा. टी व्हीवरती बातमी माझी रिपोर्टरच्या रांगा. सगळे येतील बाईट घेतील टी आर पीसाठी. सगळे येतील बाईट घेतील टी आर पीसाठी. लोक पण बोंबलतील दोन तीन दिवसासाठी. थोड्या दिवसात विसरून जातील सगळी माझी स्टोरी. थोड्याच दिवसात विसरून जातील सगळी माझी स्टोरी. तोपर्यंत व्हायरल होईल केस नवी कोरी. तोपर्यंत व्हायरल होईल केस नवी कोरी. तोपर्यंत व्हायरल होईल केस नवी कोरी.